आपल्या जन्माच्या तारखेवरून आपल्याला किती विविध वैशिष्ट्ये मिळू शकतात हे सांगता येते. भारतीय पारंपरिक ज्योतिषशास्त्रानुसार जन्मवार देखील माणसाच्या स्वभावावर प्रभाव टाकतो. प्रत्येक दिवशी जन्मलेले लोक वेगळ्या गुणधर्मांनी प्रभावित होतात. चला तर मग जाणून घेऊया प्रत्येक जन्मवारानुसार माणसाचा स्वभाव आणि वैशिष्ट्ये. सोमवार. सोमवारी जन्मलेले लोक चंद्राच्या प्रभावाखाली असतात. चंद्र हा माणसाच्या भावना आणि मानसिक स्थितीला नियंत्रित करणारा ग्रह आहे. त्यामुळे सोमवारचा जन्म असे लोक साहजिकपणे संवेदनशील, शांतचित्त आणि सहानुभूती असलेले असतात. त्यांना दुसऱ्यांच्या भावनांची खूप कदर असते. हे लोक घरगुती आणि सुसंस्कृत असतात. त्यांना कला, साहित्य आणि संगीताची आवड असू शकते. या लोकांचा व्यक्तिमत्व भावनात्मक असतो, पण ते आवश्यक तेव्हा ताकद दाखवू शकतात. मंगळवार. मंगळवार हा ग्रह मंगळ, जो ऊर्जेचा आणि संघर्षाचा प्रतीक आहे. मंगळवारला जन्मलेले लोक आत्मविश्वासपूर्ण, धैर्यशील आणि कणभर असतात. त्यांचा स्वभाव थोडा आक्रमक आणि उत्साही असतो. हे लोक चांगले नेता होऊ शकतात, कारण त्यांच्यात धाडस आणि निडरतेचा गुण असतो. त्यांच्या मनात धैर्य, साध्य करण्याची जिद्द असते. त्यामुळे ते कठोर परिश्रम आणि महत्त्वाकांक्षा राखतात. मंगळवारच्या लोकांना शारीरिक कामात अधिक रुची असू शकते. बुधवार. बुधवारचा ग्रह बुध आहे, जो बुद्धीचा आणि संवाद साधण्याचा ग्रह मानला जातो. बुधवारला जन्मलेले लोक चतुर, बुद्धिमान आणि संवादक्षम असतात. हे लोक विविध क्षेत्रांमध्ये विचार करून निर्णय घेतात आणि त्यांना विचारांचे गहन ज्ञान असते. त्यांचा स्वभाव सौम्य असतो आणि ते प्रत्येक गोष्टीवर तर्कसंगत विचार करतात. बुधवारी जन्मलेल्या लोकांची उत्तम संवाद कौशल्ये असतात, ज्यामुळे ते समाजात लोकप्रिय असतात. गुरुवार. गुरुवारचा ग्रह गुरु, जो ज्ञान आणि सन्मार्गावर जाण्याचा प्रतीक आहे. गुरुवारला जन्मलेले लोक आध्यात्मिक, शिक्षित आणि नैतिकतेचा महत्त्व देणारे असतात. त्यांना जीवनात सत्य आणि न्यायाची महत्त्वाची जाणीव असते. हे लोक परिश्रम आणि समर्पणाच्या माध्यमातून यश संपादन करतात. गुरुवारचे लोक प्रगल्भ, सुसंस्कृत आणि दार्शनिक दृष्टिकोन असतात. ते सहसा शिक्षक, मार्गदर्शक किंवा सल्लागार म्हणून कार्य करतात. शुक्रवार. शुक्रवारचा ग्रह शुक्र, जो प्रेम, सौंदर्य आणि ऐश्वर्याचा प्रतीक आहे. शुक्रवारी जन्मलेले लोक आकर्षक, प्रेमळ आणि कला व सौंदर्याशी संबंधित असतात. ते सौम्य आणि सहाय्यक स्वभावाचे असतात. त्यांना ऐश्वर्य आणि विलासिता आवडतात, परंतु त्यांचे स्वभाव दिलदार आणि दयाळू असते. शुक्राच्या प्रभावामुळे हे लोक आकर्षक व्यक्तिमत्वाचे असतात आणि त्यांची कला आणि सुसंस्कृतीकडे विशेष लक्ष असते. शनिवार. शनिवारचा ग्रह शनी, जो श्रम, कष्ट आणि कठोरता यांचा प्रतीक आहे. शनिवारी जन्मलेले लोक काम करणारे, कर्तव्यनिष्ठ आणि जबाबदार असतात. ते संघर्ष करूनच यश मिळवतात आणि त्यांना परिश्रम करण्याची खूप तयारी असते. शनी यांचा प्रभाव असलेल्या लोकांना आत्मनियंत्रण, स्थिरता आणि दीर्घकालीन दृष्टिकोन राखण्याची क्षमता असते. ते साधे, तुरंत निष्ठावान आणि धैर्यशील असतात. रविवार. रविवारी जन्मलेले लोक सूर्याच्या प्रभावाखाली असतात, जो ऊर्जा, आत्मविश्वास आणि नेतृत्वाचे प्रतीक आहे. हे लोक साहसी, आत्मविश्वासी आणि उद्दिष्ट केंद्रित असतात. ते चांगले नेता होऊ शकतात आणि त्यांच्या स्वभावात एक स्वाभिमान आणि उच्च दर्जाचे जीवन जगण्याची प्रवृत्ती असते. रविवारी जन्मलेले लोक धाडसी आणि स्फूर्तिदायक असतात. त्यांना सकारात्मक विचार आणि समाजासाठी चांगले काहीतरी करण्याची इच्छा असते.